मालेगाव तालुक्यातील दहिवाळ येथे नुजिवीडू सीड्स कंपनीच्या कॅप्सूल या मका पिकाचे पीक पाहणी कार्यक्रम संपन्न. दहिवाळ येथील प्रगतशील शेतकरी श्री त्र्यंबक रमण पवार यांनी त्यांच्या शेतात नुजिवीडू सीड्स कंपनीच्या कॅप्सूल या मका पिकाची लागवड ही योग्य व नियोजनबद्ध पद्धतीने केल्याने उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होईल असं नियोजन केल्याचे बघावयास मिळाले. आज कॅप्सूल मका पीक पाहणी कार्यक्रमासाठी दोनशेहून अधिक शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली. उपस्थित शेतकरी बंधूंनी आपले मनोगत व्यक्त देखील केले. कॅप्सूल मका बियाण्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे जसे की टोकापर्यंत दाणे, नारंगी रंग, जास्त दाण्याची टक्केवारी, आतील बुरखुंड बारीक आणि शेवटपर्यंत हिरवागार चारा. यावेळी नुजिवीडू सीड्स कंपनीचे मॅनेजर प्रेम बाभोगे यांनी पीक पाहणी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांना मका व कापूस या पिकाविषयी योग्य मार्गदर्शन केले.
पांडुरंग आले त्यांच्या घरी. वा वा, धन्यवाद. निश्चितपणे खूप सुंदर असा एक पांडुरंगाची फ्रेम आपल्याला एक पांडुरंगाच्या रूपेने इथं सर्वजण आलात त्याबद्दल त्यांनी तुमचे धन्यवाद मानलेत.
तर पहिल्यांदा इथं जे उपस्थित शेतकरी आहेत त्यांचं नुजीविडूच्या वतीनं इथं हार्दिक स्वागत करतोय. आज त्र्यंबक भाऊ पवार यांच्या शेतावरती आपण कॅप्सूल सत्तेचाळीस शहाऐंशी या वाणाचा पीक पाहणी कार्यक्रम आपण इथं आयोजित केला आहे. त्या अनुषंगानं आपण सर्वजण इथं जमलेले आहात. निश्चितपणे पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर कॅप्सूल हा वाण पाहताना आपल्याला इथं चार पार्टमध्ये हा कॅप्सूल वाण पाहायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांनी चार पार्ट पाहत असताना म्हणजे एक, दोन, तीन आणि चार आणि शेवटी एक पाचवा त्याची उंची, झाडाची उंची किंवा आपल्याला झाड कसं आहे ते बघायचं आहे. तर पहिल्यांदा आपण जो पार्ट पाहतोय ह्या पार्टमध्ये आपल्याला काय पाहायचंय तर कॅप्सूल वाणाचे जे काही कणस आहेत हे पूर्णपणे आपल्याला टोकापर्यंत भरलेले दिसत आहेत. बघा, पूर्ण कणीस टोकापर्यंत, शेवटी टीप पर्यंत म्हणजे वरती टोकापर्यंत दाणे आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, कणसाचा एकसारखेपणा अतिशय महत्वाचा आहे. कणीस तुम्हाला एकसारखे येईल. तिसरी महत्वाची गोष्ट, कॅप्सूल जो वाण आहे याला रंग अतिशय नारंगी रंग आहे. रंग कसा आहे, एकदम असा नारंगी रंग आहे की ज्याच्यामुळे फायदा काय होतो तर मार्केटमध्ये रेट आपल्याला हा अतिशय चांगला मिळतो आणि दाण्यांना वजन सुद्धा अतिशय चांगलं असं वजन आहे. रंगामुळे वजनात देखील आपल्याला बेनिफिट हा होत असतो. आता एक दुसऱ्या पार्टमध्ये येऊ इकडं. दुसऱ्या पार्टमध्ये मध्ये मला सांगा आपल्याला काय दिसतंय इथं? तर आपल्याला प्रत्येक कणीस हे वरतून कसं आहे, बंद आहे. प्रत्येक कणीस कसं आहे, वरतून बंद आहे. आणि आवरण हे अतिशय घट्ट आवरण आहे. जर आपण एखादा कणीस जर ओपन केलं ना मित्रांनो, याला कुठल्याही प्रकारचा पाणी मध्ये जात नाही, याचं घट्ट आवरण असल्यामुळं. आणि कणीस आपल्याला बिलकुल असं सेफ घट्ट आवरण असल्यामुळं आणि दाणे पूर्ण टोकापर्यंत, आणि सगळ्यात महत्वाचं वरतून बंद असल्यामुळं लष्कर अळीचा जो वरती कोवळ्या दाण्यांवरती जो अटॅक आहे ना, तो अटॅक इथं आपल्याला होत नाही, पाणी जात नाही आणि आवरण घट्ट असल्यामुळं मका अतिशय फ्रेश मका आपल्याला या वाणाचा मिळतो. तर हा महत्वाचा फायदा घट्ट आवरणाचा काय, तर दाणे हे टोकापर्यंत मिळतात. दुसरी महत्वाची गोष्ट, दाणेवरून लष्कर अळींना जे कोवळे दाणे आहेत ते खाल्ले जात नाही. आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये पाणी हे पावसाचं पाणी जात नाही, त्याच्यामुळे मकाईचं नुकसान हे होत नाही. हा झाला आपला मका पाहत असताना दुसरा पार्ट. ठीक आहे, पाहण्यासाठी केलाय तो पार्ट म्हणजे मकाचं लागवड अंतर हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि इथं आपल्याला एक मकाचं लागवड अंतराचं मॉडेल आपल्याला दाखवलंय बघा. ह्या मॉडेलमध्ये आता लागवड अंतराच्या दोन तीन पद्धती आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप आहे ते पट्टा पद्धतीने करतायत, चायना पद्धतीने करतायत. पण ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप नाही ते आपण पारंपरिक पद्धतीने म्हणजे दोन फुटाची सरी आणि दहा ते अकरा इंचापर्यंत आपण इथं लागवड केलेली आपल्याला दिसतीये. तर याचा फायदा काय होतो, लागवड जर आपण व्यवस्थित केली मित्रांनो, अंतर जर प्रॉपर ठेवलं तर आपल्याला कणीस हे एकदम बेस्ट कणीस, एक कणीस मिळतं आणि बेस्ट कणीस मिळतं, मोठं कणीस मिळतं. पण अंतर तुम्ही लक्षात घ्या, मका जर दाट केली तर आपल्याला कणीस हे बारीक पडतं, निश्चितपणे मकाची उंची ही जास्त वाढून वाढून जाते, कारण ती सूर्यप्रकाशासाठी स्पर्धा करते आणि कणीस त्या तुलनेत आपल्याला मोठा कणीस मिळत नाही. आणि जर झाडांची संख्या जर आपण कमी केली, मका पातळ केली तर आपल्याला झाडांची संख्या प्रॉपर न मिळाल्यामुळं जी आपल्याला एकरी झाडांची संख्या पाहिजे ती नाही मिळेल तर काय होतं, उत्पन्नामध्ये तेवढे कणस आपल्याला मिळत नाही आणि उत्पन्नात तिथं एकदा परत एकदा नुकसान होत असते. म्हणून आपल्याला लागवड ही महत्वाची गोष्ट आहे. लागवड करत असताना दोन फुटाची सरी आणि दहा इंच अंतर हे आपण ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला प्रॉपर झाडांची संख्या मिळेल आणि ते संख्या मिळाल्यामुळं उत्पन्नात आपल्याला त्याचा बेनिफिट त्या ठिकाणी दिसून येत असतो. आता एक महत्वाचा भाग या मकाचा या पार्टमध्ये, आता हा चौथा पार्ट. तर ज्या पार्टमध्ये आपल्याला काय दिसतंय बघा, इथं काय केलं आपल्याला प्रत्येक कणसाचे दाणे काढून दाखवले. काय दिसतंय आपल्याला, प्रत्येक कणसाचे दाणे काढलेले. शेतकरी मित्रांनो एक दोन मिनिट लक्ष द्या इकडं, अतिशय महत्वाचा पार्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला काय विकायचंय, दाणे विकायची का आतली बिट्टी विकायची आहे? दाणे विकायचे. आपल्याला महत्वाची गोष्ट काय आहे, दाणे हे अतिशय महत्वाचे. आपल्याला दाण्याची टक्केवारी जास्त असणारी मका अतिशय महत्वाची. दाण्याची टक्केवारी कोणत्या मक्यामध्ये जास्त राहील, जिचं हे ठुसा जो आहे तो बारीक राहील. म्हणजे जवळपास ह्या कॅप्सूल मकाचा ठुसा अतिशय बारीक येतो. याची दाण्याची लांबी कॅप्सूल आकाराची लांब दाणे, याच्या जे आकार जे येतं लांब आकाराचे दाणे आहेत आणि लांब आकाराचे दाणे असल्यामुळं दाण्याची टक्केवारी आपल्याला आजच्या मितीला जवळपास ओल्या अवस्थेमध्ये ह्या मकाची दाण्याची टक्केवारी जवळपास एक्क्याऐंशी टक्क्यापर्यंत भरते. आणि ज्या वेळेला मका चांगली वाळते, आपल्याला थ्रेशिंग करायची असते, काढणी करायची असते, त्यावेळेला मकाची टक्केवारी जवळपास अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद टक्क्यापर्यंत जाते, नव्वद टक्क्यापर्यंत पण जाते. म्हणजे उदाहरण जर घेतलं, ही बिट्टी जर शंभर ग्रॅमची आहे तर आपल्याला दाणे हिचे नव्वद ग्रॅमचे मिळतात आणि दहाच ग्रॅम फक्त बिट्टी मिळते. हा ह्या मकाचा कॅप्सूल मकाचा उत्पन्नाचं मेन गमक आहे. त्याची दाण्याची टक्केवारी ही सगळ्यात जास्त आहे आणि दाण्याची टक्केवारी जर असेल मित्रांनो तर निश्चितपणे मकाचं उत्पन्न देखील आपल्याला हे चांगलं मिळत असतं. तर हा महत्वाचा पार्ट ह्या मक्यामध्ये आहे. नंतर लास्ट एक गोष्ट आहे की या मक्याचा चारा अतिशय चांगला आहे. चारा आपल्याला मध्यम उंचीचा मिळतो, मध्यम उंचीचा चारा. दुसरी गोष्ट, कणीस आपल्याला एक मध्यम उंचीवरती लागलेलं मिळतं आणि निश्चितपणे कणीस जास्त वरती पण जात नाही, जास्त खाली पण राहत नाही, जेणेकरून कणीस आपल्याला चांगल्या क्वालिटीचं कणीस मिळतं आणि जनावरांसाठी चारा आपल्याला अतिशय महत्वाचा आहे. शेवटपर्यंत हिरवा चारा. आता मका किती दिवसात दिवसात काढायला येईल साधारणपणे? हे मला वाटतं एक आठ ते दहा दिवस घेईल जास्तीत जास्त. आठ ते दहा दिवसामध्ये सुद्धा आपल्याला काढायला आलेले असताना कणीस पूर्ण वाळून गेलेलं आहे. कणीस कसं आहे, वरचा हसकावर हा वाळलेला आहे, तरी पण चारा आपल्याला हिरवा आहे. म्हणजे ह्या चाऱ्याचा तुम्ही जो कणस काढून तुम्ही तुमच्या जनावरांसाठी उपयोग करू शकता. तर निश्चितपणे हा देखील फायदा कॅप्सूल मकेचा आहे. आणि या अनुषंगानं इथं आपण जे काही शेतकरी जमलेत यांनी या पाच जे काही फायदे आहेत जे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचे पाच पार्टमध्ये आपण निश्चितपणे मका बघून घ्या. शेतकरी मित्रांनो, मका आपल्याला जी काही चांगली व्हरायटी आहे ती चांगली व्हरायटीचे सगळे गुण कॅप्सूलमध्ये. सगळ्यात महत्वाचं काय, टोकापर्यंत दाणे आपल्याला मिळत आहेत, रंग नारंगी मिळतोय, त्यानंतर कणीसचा एकसारखेपणा मिळतोय, त्याच्यानंतर ज्याची आतली बिट्टी जी आहे ती बारीक मिळते आणि कणीस वरतून बंद मिळतंय. का त्याचा फायदा काय होतो आपल्याला, पाणी जात नाही, लष्कर अळीचे कोवळे दाणे खाती ते दाण्यांचा आपल्याला फायदा त्या ठिकाणी होतो, कोवळे दाणे खाल्ले जात नाही. आणि शेवटचा जो फायदा जो आहे याच्यामध्ये चारा देखील आपल्याला हिरवा मिळतो. तर मित्रांनो, तुमचे काही शंका असतील तर त्या इथं तुम्ही आता विचारा, जेणेकरून आपल्याला ह्या बाब मकाच्या बाबतीत आणखी समजून घेता येईल. काय होतं माहिती आहे का, याच्यामध्ये काहीही राहत नाही, याच्यामध्ये फक्त वाळलेलं जे आहे ना, वाळलेलं धागे त्यात भेटतात आपल्याला. आणि हे कुठं येतं माहितीये का, बांधाच्या कडाला येतं. बांधाच्या कडाला जिथं जागा जास्त आहे, जागा जास्त आहे, झाडं कमी आहे, अशा ठिकाणी येतं. तर याचा उत्पन्नामध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचा तोटा नाहीये. कणीस ज्या कणस ज्या झाडाला आलं ना ते कणीस आपल्याला एकदम ऊसाच्या ताटासारखं कणीस राहतं. दुसरी गोष्ट, कणीस सुद्धा चांगलं भरतं. आता ह्या झाडाला दिसलंय तुम्हाला आलेलं, याचा काही कणसावर इम्पॅक्ट दिसतोय का?
काही कुठल्या प्रकारची अडचण यामध्ये कणसावरती येत नाही. आणि हा तुम्ही जे काही तुम्हाला वाटतंय की असं नुकसान करेल, असं नुकसान यातून कुठल्या प्रकारचं होत नाही. कारण याच्यात हे जर वाढलं असतं, हे जर मोठं झालं असतं तर यांनी तुमची एनर्जी घेतली असती, पण हे पूर्ण वाळून जागेवर सडून जात, त्याच्यामुळे हे कुठल्या प्रकारची एनर्जी तिथं घेत नाही. आणि याच्यात होतं काय माहिती आहे, याला दोन कारण आहेत. सगळ्यात महत्वाचं एक कारण कोणतं, तर पाण्याचा ताण असणं एक कारण आहे त्याला येण्याचं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट हाय फर्टिलिटी, म्हणजे खताचा जास्त खताळाची जमीन असणं, त्याच्यामुळे येतं ते. कारण एखाद्या त्याला स्पर्धाच नाही आसपास झाडाला, आणि ते खत पूर्ण त्या झाडालाच मिळतंय, तर त्याच्यामध्ये त्याची ती एनर्जी जी आहे ती या रूपात बाहेर पडते. पण ती कुठल्या प्रकारची नंतर एक स्टेज पर्यंत घेतं, तिथून पुढे काही घेत नाही ते. त्याच्यामुळे त्याच्यात काही शंका बाळगू नका, कोणाला काय अडचण उत्पन्नामध्ये कुठल्या प्रकारचं नुकसान त्यातून होत नाही, लक्षात घ्या.
याची लागवड म्हणजे कमीत कमी किती अंतरावर पाहिजे?
दहा इंचावरती दोन फुटाची सरी आणि दहा इंच दोन रोपातलं अंतर पाहिजे आपल्याला.
फक्त दहा पर्यंतच पाहिजे.
हो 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 दहा इंच दहा इंच जर असेल ना तर मी मंडपमध्ये तुम्हाला झाडांचं कॅल्क्युलेशन सांगतो, कपाशीच्या झाडांची संख्येच्या बाबतीत सांगतो, मकाचे झाड. तुमचा एकही प्रश्नाचं उत्तर तुमचं आज राहणार नाही. आज जे शेतकरी इथं आलेत, मकेमध्ये तुमचं साधारणपणे चार ते पाच क्विंटल उत्पन्न वाढलं पाहिजे. कपाशीमध्ये देखील तुमचं साधारणपणे तीन ते चार क्विंटल उत्पन्नामध्ये ह्या कार्यक्रमातून आपला फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, तुमचे प्रश्न बिनधास्त विचारा, जे तुम्हाला वाट.
आणि बेडवर बेडवर लावायचं जर राहिलं तर किती?
बेडवर लावायची ठरली तर दोन पद्धती आहे याच्यामध्ये. एक तर पट्टा पद्धतीने आपल्याला लावता येईल, एक तर चायना पद्धतीने, दोन्ही पद्धतीने आपल्याला मका लावता येईल. तर ती पण पद्धत तुम्हाला मंडपमध्ये मी दोन्ही पद्धतीच्या बाबतीमध्ये सांगतो. कपाशीच्या बाबतीमध्ये हाय डेन्सिटीमध्ये कशी कपाशी करायची, दाट कपाशी कशी करायची, किंवा मकेमध्ये पण कोणत्या कोणत्या पद्धती लागवडीच्या ते पण सगळं सगळं सांगतो. याच्यामध्ये आणखी काही शंका कोणाची, एक फोटो घेऊ इथं समोर.
हो हो.
ठीक आहे, लावायची ड्रीप ज्यांच्याकडे त्यांना सोपं आहे. फक्त काय करायचं, हे अंतर दोन फुटाचं आहे, याच्यामध्ये हे अंतर फक्त एक फूट इथं घ्यायचं, म्हणजे हे किती अंतर करायचं, तीन फूट करायचं. आणि ही जी ओळ आहे ही एक फुटावरती करायची, दोन रोपं हे एक फुटावर आले पाहिजे इथं. आणि ड्रीप काय करायचं, ड्रीप दोन्हीच्या मधोमध टाकून घ्यायचं, म्हणजे ड्रीपच्या नळीचा अर्धा फूट ह्या बाजूने बी लागलं पाहिजे, अर्धा फूट ह्या बाजूने बी लागलं पाहिजे, म्हणजे मध्ये एक फूट अंतर ठेवायचं आणि हे अंतर तीन फूट राहील दुसऱ्या ओळीतलं.
बरोबर, दुसऱ्या ओळीत.
तीन फूट अंतरामुळे फायदा काय होतो आपल्याला, हवा खेळती राहते मध्ये, हवा खेळती राहील.
हो.
माझ्याकडे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस क्विंटल उत्पन्न घेणारे शेतकरी पट्टा पद्धतीवरती एकरी तुम्ही पन्नास पर्यंत पट्टा पद्धतीमध्ये तुम्ही दहा क्विंटल, जेवढं तुम्ही पारंपरिक पद्धतीने उत्पन्न घेता ना त्याच्यापेक्षा दहा क्विंटल तुमचं पट्टा पद्धतीमध्ये उत्पन्न वाढतं.
एकरी.
आणि निश्चितपणे त्याचा फायदा का उत्पन्न वाढतं, तर तुम्हाला वेळोवेळी विद्राव्य खतं ड्रीपच्या माध्यमातून देता येतात. समजा वाढीच्या अवस्थेमध्ये तुम्हाला एकोणीस एकोणीस देता येतं, फुलोऱ्याच्या अवस्थेत बारा एकसष्ट देता येतं, कणीस भरण्याच्या अवस्थेमध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस देता येतं. ती देण्याची क्वांटिटी फार मोठी नसते, चार ते पाच किलो आपली एकरी द्यायचं असतं, एकरी सोडायचं राहतं फक्त, पण त्याचा फायदा आपल्या कणसाला खूप चांगला होऊन जातो.
नमस्कार, मी विकास निंबा पवार, राहणार दहिवाळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी दहिवाळ गावात त्र्यंबक रमण पवार यांच्या शेतात कॅप्सूल नावाचा वाण लावलेला आहे. मका तो बघण्यासाठी आलेलो आहे. या वाणाला टोकापर्यंत दाणे असता, रंग नारंगी कलरचा आणि अ, नारंगी कलर असल्यामुळे आणि टोका टोकदार दाण्यामुळे आणि जाड दाण्यामुळे बाजारात चांगला भाव पण मिळतो.
कॅप्सूल वाण हा पूर्णपणे झाकलेला आहे, त्यामुळे पाणी आत शिरत नाही. पाणी आत शिरलं शिरत नाही, त्यामुळे अ, आपलं कॅप्सूल हा वाण पूर्णपणे झाकलेला असल्यामुळे अ, पाणी आत शिरत नाही. पाणी आत शिर न शिरल्यामुळे नुकसान अ, कमी प्रमाणात होतं. कॅप्सूल या वाणाची बिट्टी बारीक प्रमाणात येते. बारीक प्रमाणात आल्यामुळे दाणा टोकदार येतो. दाणा टोकदार आल्यामुळे अ, शिलिंगची अधिक टक्केवारी वाढू शकते आपली. कॅप्सूल हा वाण अ, मध्यम प्रमाणात वाढलेला असतो, त्यामुळे अ, अ, गुरांना चारा पण अ, व्यवस्थित प- रित्या खायला देऊ शकतो आपण आणि नुकसान पण कमी प्रमाणात होतं. माझी शेतकरी बंधूंना सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या हंगामात कॅप्सूल या वाहनाचा अ, जास्त प्रमाणात वापर करावा, म्हणजे फायदा चांगला होईल.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ.
माझे नाव दीपक नारायण बागुल, दहिवाळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी त्र्यंबक रमण पवार यांच्या शेतावर कॅप्सूल या वाणाचा पीक पाहणी कार्यक्रम होता, तो बघण्यासाठी इथे आलेलो आहे. कॅप्सूल या वाणाचं कणीस हे पूर्ण टोकापर्यंत भरलेलं असून दाण्यांचा रंग पूर्ण नारंगी आहे आणि सर्व कणस हे प्लॉटमधले सर्व सारखे दिसत आहेत आम्हाला पीक पाहणी कार्यक्रमामध्ये. या प्लॉटवर पीक पाहणी कार्यक्रमात कॅप्सूल हे वाण बघत असताना याचे पूर्णपणे कणस टोकापर्यंत पॅक झाकलेले असून वरून पावसाचा प्रादुर्भाव या दाण्यांवर होत नाही, पाणी आत जात नाही, त्यामुळे नुकसान अजिबातच शेतकऱ्याचं होत नाही आणि पूर्ण टोकापर्यंत पॅक असल्यामुळे कवळे दाणे लष्करी आळी अजिबात खात नाही. या प्लॉटवर सगळे एक बाकीचे कणीस बघितले, त्याची दाण्यांची टक्केवारी काढली असता पंच्याऐंशी टक्के दाणे आले आणि या कणसाची कॅप्सूल या वाणाची ही बिट्टी बारीक असल्यामुळे दाणे साहजिकच लांब येतात, त्यामुळे उत्पन्नात भर पडते. कॅप्सूल या वाणाची उंची सर्वसाधारण असल्यामुळे वाऱ्या वाऱ्या वादळाचं हे पडत नाही झाडं आणि शेवटपर्यंत हिरवागार चारा असल्यामुळे जनावरांना खाण्यासाठी शेवटपर्यंत उपयुक्त ठरतो. त्यामुळे कॅप्सूल हा वाण अतिशय योग्य असल्यामुळे त्यांनी पुढील हंगामात लावण्यास काही हरकत नाही.
मी सुरेश दगा बागुल, दहिवाळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
ललित कृषी सेवा केंद्र या नावाने माझे दैवाळमध्ये दुकान आहे. मी माझ्या शेतकऱ्याला दैवाळमध्ये कॅप्सूल हा वाण दिलेला होता. तो बघण्यासाठी त्र्यंबक भाऊ पवार यांचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहे. कॅप्सूल या वाणाचं दाणे नारंगी कलरचे टोकापर्यंत दाणे आलेले आहेत. त्याच्यामुळे दाण्यांची संख्या जास्त आहे. बिट्टी बारीक असल्या कारणामुळे दाण्यांची संख्या जाड प्रमाणात येते आणि उत्पन्न जास्त मिळते. कॅप्सूल या वाणाचं कणीस हे पूर्णपणे झाकलेलं असल्या कारणामुळे पावसाचं पाणी आत जात नाही, त्याचं नुकसान होत नाही. कॅप्सूल या वाणाची उंची मध्यम स्वरूपाची असल्या कारणामुळे पावसामुळे अ, पडत नाही. कॅप्सूल या वाणाचा चारा हिरवा असतो.
माझे नाव सचिन त्र्यंबक पवार, राहणार दहिवाळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी माझ्या शेतात कॅप्सूल हा वाण केलेला आहे. कॅप्सूल हा अ, वाणाचे अ, कणसाचे दाणे टोकापर्यंत भरलेले आहेत. कॅप्सूल या ब- कणसाचा दाण्यांचा कलर कलर हा नारंगी आहे. त्यानंतर अ, नारंगी कलर असल्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे भाव मिळतो. कॅप्सूल या कणसाचे एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे कॅप्सूलचे अ, कणसाचे वरचं जे रॅपर आहे ते एकदम घट्ट आहे. त्यानंतर त्याच्यात अ, किडीचा प्रादुर्भाव होत नाही किंवा आपले कणस पाण्यात उघडे पण असले तर त्यात पाणी जात नाही. कॅप्सूल या पिकाचे अ, पीक मका पिकातील बिलटी ही बारीक आहे. बिलटी बारीक असल्यामुळे आपला दाणाही लांब येतो आणि का दाणे पण भरघोस येतात. कॅ कॅप्सूल या मकाची उंची म्हणजे सर्वसाधारण आहे आणि मकाचं कणीस काढण्यास आलेला आहे, तरी पण चारा हिर हिरवागार आहे.